शेगांवकरांची मागणी पूर्ण. शेगांव ते कराड व्हाया पंढरपूर नवी बस सेवेचा शुभारंभ. शेगावकरांची दीर्घकाळची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी शेगांव ते कराड व्हाया पंढरपूर अशा महत्त्वाच्या मार्गावर नव्या बस सेवेची सुरुवात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे करण्यात आली. प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू झालेली ही बस सेवा आता नियमित धावणार असून शेगावकरांसह यात्रेकरू, व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांसाठी हा मार्ग नव्या संधीचा महामार्ग ठरणार आहे. या सेवेचा शुभारंभ नागरिक हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक किरण बापू देशमुख आणि युवा क्रांती संघटनेचे संस्थापक विजय यादव यांच्या हस्ते करण्यात आला. बस पूजन कार्यक्रमात विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषात श्रीफळ फोडून आणि नारळ वाहून बसचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर या सेवेचे प्रत्यक्ष शुभारंभाचे क्षण साक्षीदार ठरले. यावेळी बसचे चालक विनोद लंगडे आणि निवास थोरात तसेच वाहक दीपक कातखडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजातील सामान्य प्रवाशांच्या सेवेसाठी सतत वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव सर्व उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात झाला. या कार्यक्रमास शेगाव परिसरातील पत्रकार बांधव, नगर परिषद अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन बस सेवेच्या शुभारंभाने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून या मार्गाने प्रवाशाला नवीन गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही सेवा यात्रेकरूंच्या यात्रेला गती देणार, व्यापाऱ्यांच्या संपर्काला नवा वेग देणार आणि विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना नवी दिशा देणार असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. युवा क्रांती न्यूजसाठी टी ललित, शेगाव.
सांगली जिल्हा सांगली आणि डेपो विटा येथून सरळ संतनगरी शेगाव येथे व्हाया पंढरपूर बस सेवा सुरू केल्याबद्दल विटा आगार प्रमुखांचा, कर्मचाऱ्यांचा संतनगरीच्या वतीने मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी पंढरपूर जाण्यासाठी एक अजून बस सुरू झाली आणि महत्वाचं म्हणजे बस सुरू होण्यामागे जे मला आता कारण सांगितलं नगरपालिका कर्मचाऱ्यांनी, शेगाव नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी आहेत पाटील साहेब, ते सुद्धा कराडहून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आग्रह केल्यामुळे स्थानिक ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी विविध पक्षाच्या यासाठी ही बस सेवा सुरू करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की संतनगरीतून पंढरपूर जाण्यासाठी पुनश्च एक बस सेवा सुरू केल्याबद्दल आम्ही अपेक्षा व्यक्त करतो विटा आगाराकडनं त्यांच्यापर्यंत आमचा निरोप पोहोचवा. ही बस सातत्यपूर्ण सुरू राहिली पाहिजे, यासाठी तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करावे अशी विनंती आजच्या ठिकाणी या करतो आणि धन्यवाद सर्वांचा. या ठिकाणी विटा आगाराचे दोन चालक आणि एक वाहक यांचं मी या ठिकाणी संतनगरीत स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित युवा क्रांती संघटनेचे विजय यादव, पत्रकार बांधव ते बसंत शर्मा आहे, राजीवभाई आहेत, राजीव पारखडे आहेत. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आणि नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा आहेत, यांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी स्वागत करतो आणि बस ही अखंडित सुरू राहिली पाहिजे एवढी संतनगरीच्या वतीने विनंती करतो आणि सेवा सुरू केल्यावर संतनगरीच्या वतीने आपले आभार.